अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय काळेश्वरी. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. शनी जयंती व सोमवती अमावस्येबद्दलची माहिती बघूया. अमावस्या प्रत्येक महिन्यात येते, पण सोमवारी अमावस्या येण्याचा योग मात्र फार कमी वेळा येतो, म्हणून सोमवती अमावस्या खास आहे. सोमवार हा भगवान शंकरांचा वार आहे, त्यामुळे अधिक महत्त्व आहे. गंगेच्या पाण्यात स्नान कराय करा करायला या दिवशी महत्त्व आहे. गंगेच्या पाण्यात स्नान करणे शक्य नसेल तर घराजवळ असलेल्या कुंडात किंवा तीर्थात न तीर्थस्थानी नदीत स्नान करावे आणि भगवान शिव, पार्वती आणि तुळशीची मनोभावे पूजा करावी. धार्मिक ग्रंथांमध्ये सोमवती अमावश अमावस्येला भाग्याची अमावस्या असल्या असल्याचे सांगितलेले आहे. या अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दानाला महत्त्व आहे. नदीत किंवा तीर्थक्षेत्री स्नान करणे भाग्याचे मानले जाते. त्यासोबत गोदान, अन्नदान, ब्राह्मणाला भोजन, वस्त्रदान हे दान करणे पुण्याचे मानले जाते. सोमवार महादेवांच्या उपासनेचा विशेष दिवस मानला जातो आणि याच दिवशी अमावस्या आल्यास या दिवसाचे महत्त्व वाढते. या दिवशी शिवलिंगावर अक्षदा अर्पण केल्यास स्थायी लक्ष्मीची प्राप्ती होते. असे मानले जाते की महाभारतामध्ये पितामह भीष्म यांनी युधिष्ठिराला सोमवती अमावस्येचे महत्त्व सांगितले आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. अनेक जन्मांचे पाप नष्ट होतात. पितर पितर देवतांचीही तृप्ती होते. सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करावे? ब्राह्मणास हिरण्यदान द्यावे. सूर्यास अर्घ्य दिल्यास दारिद्र्य दूर होते. या दिवशी तुळशीस एकशे आठ प्रदक्षिणा घालाव्या. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्र अशुभ असल्यास प्रभाव कमी करण्यासाठी गायीस हिरवा चारा, पोळी आणि तांदूळ खायला द्यावे. सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाची छाया सावली ग्रहण केल्यास, प्रदक्षिणा घातल्यास समस्त पापांचा नाश होतो आणि कुंडलीत सर्व दोष दूर होतात. या उपासनेने लक्ष्मी प्राप्ती होते व दीर्घ आयुष्य लाभते. विवाहित मुलां मुलांनी विवाहित महिलांनी सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाची विशेष पूजा करावी. दूध, जल, अक्षदा, चंदन अर्पण करावे. शास्त्रानुसार जर पतीने पत पत्नीने पतीसाठी या योगामध्ये मौन व्रत धारण केले तर त्याला दीर्घ आयुष्याची प्राप्ती होती. पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. घरामध्ये सुख समृद्धी कायम राहते. सोमवती अमावस्येला मौन धारण केल्यास गाय दान केल्याचे पुण्य मिळते. अमावस्येच्या दिवशी भैरवचंडीचा एक तरी घरात पाठ करावा किंवा नऊशे श्लोकी नवनाथ पारायणाचा एक पारायण आपण नक्की घरात करावे. आपल्या हातात घराच्या सुरक्षतेसाठी उजव्या हातात पिवळ्या मोहरी घेऊन अकरा वेळा काळभैरव अष्टक व अकरा वेळा वल्गा सुक्ताचे सूक्त म्हणून घराच्या बाहेर व घराच्या आतमध्ये सर्वत्र मोहऱ्या पसरून सुरक्षा कवच तयार करावे. अमावस्येच्या दिवशी आपल्या घराच्या आजूबाजूला असलेल्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर यथाशक्ती दक्षिणा ठेवून मानसन्मान अवश्य करावा. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती किंवा कुटुंबातील व्यक्तींवर व घर घर किंवा दुकान नारळ घेऊन त्याच्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून घराचा उतारा नक्की करावा.
शनी जयंतीची थोडक्यात माहिती व उपाय. शनिग्रह हा कर्मफळ देणारा ग्रह मानला जातो. ज्या कुंडलीत शनीचा प्रभाव प्रतिकूल असतो त्यासाठी काही उपाय केल्यास शुभ फळ मिळू शकतात. येथे काही प्रभावी शनी उपाय आपण सांगू. शनी उपाय. शनिदेवाची पूजा करा आणि शनी स्तोत्र, शनी चालिसा किंवा शनी अष्टक अष्टकाचे पठण करा. शनी मंदिरात जाऊन तेलाचा अभिषेक करा. काळ्या उडदाच्या दाण्यांचा नैवेद्य अर्पण करा. हनुमान मंदिरात जाऊन मारुती स्तोत्राचे पठण करा. शनिदेव हनुमाना हनुमानजींचे भक्त असल्याने हनुमान पूजेमुळे शनिग्रहाचा प्रभाव सौम्य होतो. दान. गरिबांना अपंगा गरिबांना अपंगांना आणि वृद्धांना मदत करा. शनिवारी काळे वस्त्र, काळे तीळ, लोखंड वस्तू किंवा काळ्या उडदाची खिचडी बनवून गरीब लोकांना दान करा. गाईला गूळ आणि हरभरा डाळ, कुत्र्याला पोळी व तेल लावलेला ब्रेड व कावळ्यांना अन्नदान करा. ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. शनी जयंतीला किंवा शनिवारी मांसाहार, मद्यपान, खोटे बोलणे आणि वाईट कर्मांपासून दूर राहावे. शक्य असल्यास उद्या शनी जयंतीला किंवा शनिवारी उपवास करावा. काळ्या तिळा तिळाचे किंवा उडदाचे अन्न सेवन करावे. शनीची महादशा किंवा साडेसाती असल्यास नीलम किंवा कि नीलम किंवा लोह यंत्र धारण करावे. शनिवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि दिवा लावा. पिंपळाच्या झाडाखाली बसून ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. हे उपाय श्रद्धेने आणि सातत्याने केल्यास शनिदेवांची प्रतिकूल कृपा आपल्यावर राहते. शनी अष्टक, शनी स्तोत्र, नवनाथ नवनाथ पारायणाचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय काळेश्वरी.